महाराष्ट्र राज्याचे वादग्रस्त कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे वारंवार शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त आणि अपमानास्पद आणि तुच्छतेची वागणूक देणारं स्टेटमेंट शेतकऱ्यांबद्दल करत असतात. तर हा सगळा नेमकं जे काही गेल्या पाच महिन्यापासून हे सरकार आलेलं आहे देवेंद्र फडणवीस यांचं, ह्या सरकारचा हा नवीन काय पॅटर्न आहे त्या पॅटर्नची आपण पोलखोल करणार आहोत. कसे कसे स्टेटमेंट हे माणिकराव कोकाटे यांनी केलेले. तर सरकार आल्यानंतर एक महिन्यामध्ये ह्या माणिकराव कोकाटेने स्टेटमेंट केलं होतं की कर्जमाफीच्या पैशाने शेतकरी लग्न आणि साखरपुडे करतात आणि तुम्ही कधी शेतकरी शेतीमध्ये एक रुपयाची तरी गुंतवणूक करता का, असं शेतकऱ्यांना उद्देशून हा माणिकराव कोकाटे बोलला होता. तर हे कशासाठी बोलला होता, तर देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना निवडणुकीमध्ये कर्जमाफीचं आश्वासन दिले होतं आणि मग त्या कर्जमाफीचं आश्वासन त्यांनी पाळलं नव्हतं, म्हणून शेतकऱ्यांनी जाब विचारल्यानंतर त्या एक माणिकरावने असं स्टेटमेंट दिलं होतं. पुढचं स्टेटमेंट म्हणजे जवळजवळ आतापर्यंत पाच शेतकऱ्यांचा अपमान करणारे स्टेटमेंट या माणिकराव कोकाटेने केलेले आहे आणि सरकार येऊन सहा महिने झाले, म्हणजे दर महिन्याला एक स्टेटमेंट असा यांचा हे पॅटर्न ठरलेला आहे. एक यांची यांनी एक अपमानास्पद सिरीज सुरू केलेली आहे शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांचं हित सोडून. आता पुढचं कोणतं स्टेटमेंट केलं होतं, आम्ही शेतकऱ्याला एक रुपयात पीक विमा देतो आणि भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, म्हणजे सरकारी शेतकरी हे भिकारी आहे आणि आम्ही या भिकाऱ्यांना एक रुपयात पीक विमा देतो असं ह्या माणिकराव कोकाटेला म्हणायचं होतं. पुढचं वाक्य असं होतं, गावात एखाद्या शेतकऱ्याच्या कांद्याला भाव भेटल्यानंतर सगळे शेतकरी कांदे करत सुटतात, कांदे करायची काही लिमिट असते, हे शेतकरी पन्नास पट कांदे करतात म्हणून भाव पडतात. आता पन्नास पट एखाद्या शेतकऱ्याकडे एक एकर एक जमीन असेल तर तो पन्नास पट कांदे कसं काय करू शकतो, दुप्पट सुद्धा करू शकत नाही ना. परंतु हे स्टेटमेंट जाणून बुजून केलेलं होतं. पुढचं स्टेटमेंट असं होतं, आता मे महिन्यामध्ये जे अवकाळी पाऊस आलेला होता तिथं पंचनामे करण्याचे किंवा पाणी करण्याचं काम चालू होतं आणि तिथं ह्या माणिकरावने स्टेटमेंट केलं होतं, ढेकळाचे पंचनामे करायचे का आता. पुढचं स्टेटमेंट असं होतं, त्याच्यानंतर काही दिवसांनी दिलेलं, मला ओसाडगावची पाटीलकी दिली, म्हणजे मला जी काही कृषी मंत्रीपद दिलेलं आहे ही ओसाडगावची पाटीलकी असं ह्या एक माणिकराव कोकाटेला म्हणायचं होतं. तर माणिकराव कोकाटे हे स्टेटमेंट का करीत आहे, तर हे जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत यांचं जबाबदारी आहे की ह्या माणिकराव कोकाटेवर नियंत्रण ठेवणं, कारण संविधानानुसार, घटनेनुसार, कायद्यानुसार, नियमानुसार मंत्र्यावर जबाबदारी नियंत्रण ठेवणं ही जबाबदारी वास्तविक देवेंद्र फडणवीस यांची आहे मुख्यमंत्री म्हणून, परंतु ते जाणून बुजून त्याच्याकडे दुर्लक्ष करतात.
नवे नवे तर माझं असं म्हणणं आहे की हे सगळे स्टेटमेंट देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या दोघांनी याला द्यायला लावलेले, कारण एकदा स्टेटमेंट केल्यानंतर माणूस चुकल्यानंतर पुढच्या वेळेस व्यवस्थित बोलू शकतो, परंतु पाच वेळा सहा वेळा जर ते जाणून बुजून बोलत असेल तर त्याला देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा पाठिंबा आहे असं समजायला कुठलीही अडचण नाही. म्हणजे आपण असं समजू शकतो की हे स्टेटमेंट आणि कुठ नियमाने संविधानाने कुठलाही मंत्री जर काही स्टेटमेंट करीत असेल तर ते स्टेटमेंट हे संपूर्ण सरकारचं स्टेटमेंट असतं, संपूर्ण सरकारचं ते मत असतं. एव्हाना मुख्यमंत्र्याचं सुद्धा तसंच मत असतं असा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे. कारण आपल्या संविधानानुसार मंत्रिमंडळाची जबाबदारी ही सामूहिक जबाबदारी मानली जाते. म्हणून एखाद्या मंत्री मंत्र्याने घेतलेला निर्णय किंवा मुख्यमंत्र्याने घेतलेला निर्णय हा संपूर्ण मंत्रिमंडळाचा निर्णय असतो आणि म्हणून हा माणिकराव कोकाटे जे काही बोलत आहे आणि त्याला जे काही अभय दिलेलं आहे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी, याच्या मागं यांचाच हात आहे किंवा यांचाच आशीर्वाद या माणिकराव कोकाटेला आहे. मागं हा मनोहर भिडे नावाचा एक व्यक्ती आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्या भिडेने असं स्टेटमेंट केलं होतं शेतकऱ्यांबद्दल की यांचे पाचशे टन ऊस जातात, यांचा पाचशे टन ऊस जातो. आता प्रत्येक शेतकऱ्याचा काय पाचशे टन ऊस जात नाही, पण या अक्कल शून्य माणिक मनोहर भिडेला ते कसं काय सुचलं माहीत नाही. तर यांना कशाला मदत करायला पाहिजे शेतकऱ्यांना असं त्याला म्हणायचं होतं त्या मनोहर भिडेला. म्हणून तसंच आपण व्हॉट्सअप आता वापरतो गेल्या दहा वर्षामध्ये, तर व्हॉट्सअपवर वारंवार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल किंवा शेतकऱ्यांच्या ज्या कर्जमाफीची मागणी होते, शेतकऱ्यांच्या नुकसानीची जी मा भरपाईची मागणी होते, पीक विम्याच्या भरपाईची मागणी होते, त्याच्याबद्दल वारंवार व्हॉट्सअपला आपण मॅसेज वाचतो की शेतकऱ्यांना असं फुकट देणं, वास्तविक फुकट काही सरकार कुठलं देत नसतं, उलट शेतकऱ्यांचंच फुकट लुटून घेतलेलं असतं सरकारने. म्हणजे ते व्हॉट्सअपला मॅसेज पसरवले जातात भाजपच्या I T सेलकडून की शेतकऱ्यांना फुकट दिलं जातं, शेतकरी हे करदात्यांच्या पैशावर जगतात, असं वेगवेगळ्या प्रकारचे मॅसेज भाजपच्या भाजपच्या I T सेलकडून पसरवले जातात. त्याच्यातून शेतकऱ्यांची बदनामी जाणून बुजून हेतुपुरस्सर केली जाते. तर आता मला हे सांगायचं आहे की माणिकराव कोकाटे कशासाठी उभा केलेला आहे? वास्तविक माणिकराव कोकाटेचं काम आहे की शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणं कृषी मंत्री म्हणून, परंतु तसं कुठलं निर्णय किंवा तशी कुठली कृती न करता हा माणिक फक्त शेतकऱ्यांचा अपमान करण्याचं काम याचं सुरू आहे. आणि ही स्ट्रॅटजी किंवा हे जे त्याला काही सांगितलेलं आहे याला देवेंद्र फडणवीस यांचा पाठिंबा आहे किंवा देवेंद्र फडणवीसच त्याच्या कानात ही गोष्ट सांगतात आणि तो त्याच्या तोंडातून बोलतो फक्त. कारण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची आणि शेतकरी प्रचंड नाराज ह्या सरकारबद्दल असल्यामुळं, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नसल्यामुळं शेतकरी प्रचंड नाराज असल्यामुळं आता आपण शेतकऱ्यांमध्ये प्रचंड बदनाम झालेलो आहे हे देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आल्यामुळं आता एक वेगळा स्ट्रॅटजी खेळायची आणि ती स्ट्रॅटजी अशी आहे की शेतकऱ्यांचं चारित्र्य हनन करायचं, शेतकऱ्याला बदनाम करायचं आणि ते बदनाम कोणाकडून करायचं तर स्वतः कृषी मंत्र्याकडूनच करायचं. म्हणजे जनतेला काय वाटणार की खरोखरच शेतकरी हे चुकीचे आहेत, शेतकरी हे म्हणजे ह्या पृथ्वीवर किंवा आमच्या करदात्याच्या पैशावर जगतात, हे ह्या देशावर भार आहे, हे सिद्ध करण्यासाठी किंवा असं खोटा नॅरेटिव्ह पसरवण्यासाठी भाजप I T sale हे प्रसिद्ध आहे आणि त्याचाच एक पुढचा नमुना म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी या माणिकराव कोकाटेला पुढे केलेले आहे. त्याच्या कानात देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांच्या बद्दल बोलतात आणि तेच स्टेटमेंट हा माणिकराव कोकाटे राजरोसपणे मीडियासमोर करत असतो. तर यांचं एक स्ट्रॅटजी आहे की शेतकऱ्यांना बदनाम करायचं, म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं टाळता येईल याच्यासाठी केलेला हा डाव आहे. त्याच्यानंतर दुसरा डाव यांचा असा की शेतकऱ्यांना कुठल्याही शेतमालाला हमी भावा इतका भाव मिळत नसल्यामुळं त्याची मागणी वारंवार शेतकरी करीत असल्यामुळं त्याला सुद्धा त्या बाबतीत सुद्धा शेतकऱ्यांना भाव मिळू नये म्हणून किंवा शेतकरी त्या गोष्टीची आंदोलन करून मागणी रेटू नये म्हणून शेतकऱ्यांना बदनाम करण्यासाठी हा माणिक कोकाटे शेतकऱ्यांबद्दल स्टेटमेंट करण्यासाठी उभा केलेला आहे. कारण तसं जर नसतं तर एकदा चुकीचं स्टेटमेंट केल्यानंतर पुढचं स्टेटमेंट झाल्यावर दुसरं स्टेटमेंट झाल्यावर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी त्याला लगेच मंत्रिपदाहून पाय उतार करायला पाहिजे होतं, परंतु तसं न होता त्याला संरक्षण दिलेलं आहे, त्याचा पाठिंबा हे करतात, त्याला पूर्ण सपोर्ट देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा आहे. म्हणून याच्यातून स्पष्ट दिसतं या सगळ्या गेल्या सहा महिन्यातले जे काही त्याने एक माणिक कोकाटेने जे काही सहा स्टेटमेंट केले ते स्पष्टपणे असं सांगतात की याला देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा आशीर्वाद आहे. तर धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या काही आवश्यक कमेंट असतील तर त्या जरूर करा. धन्यवाद.